नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला या ठिकाणी पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबद्दल महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आतापर्यंत सतरावे हप्ते सर्वांना भेटत आलेले आहे. एका वर्षामध्ये सहा हजार रुपये पी एम किसान योजनेअंतर्गत भेटत असतात. दोन दोन हजारच्या टप्प्यानं हे वर्षात तीन वेळा भेटत असतात. परंतु आता जो अठरावा हप्ता भेटणार आहे याच्यात काही शेतकरी असे आहेत त्यांना भेटणार नाही पैसे. असे कुठले कारण आहे की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भेटणार नाही. आता महाराष्ट्रामध्ये असे बरेचसे शेतकरी आहे की त्यांना या योजनेने पैसे भेटणार नाही आहे. ठीक आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या शेतकऱ्यांमध्ये तुम्ही आहे का हे तपासा. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या सरकारी योजनांसाठी व गव्हर्नमेंट स्कीमसाठी. ज्या शेतकऱ्यांनी बँकेमध्ये जाऊन हे तपासून घेतलं नाही की माझा आधार लिंक आहे की नाही, त्यांना नाही भेटणार. जर तुमचा आधार लिंक जर बँकेत नसेल तर तुम्हाला हे पैसे भेटणार नाही, असा नवीन नियम आलेला आहे. नवीन नियम आलेला आहे सांगून राहिलो. म्हणून बँकेत जाऊन तपासा, विचारा की माझा आधार लिंक आहे का, आधार लिंक करा, तर अठराव्या हप्त्याचे पी एम किसान योजनेचे पैसे तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर फक्त पी एम किसानच नाही, अशा अनेक योजना आहेत पण ते तुम्हाला माहिती नाही. जो माझे व्हिडिओ बघतो त्यालाच माहिती आहे, म्हणून माझे बाकीचेसुद्धा व्हिडिओ बघा. उदाहरणार्थ पी एम किसान सन्मान निधी योजना, त्याचबरोबर एक वारी योजना म्हणून आहे, तीर्थवारी योजना, त्या योजनेअंतर्गत वारी मोफत केल्या जाते. त्याचबरोबर पी एम किसान सन्मान निधी योजना, अशा बऱ्याचशा योजना आहे की महिन्याला तुम्हाला पैसे मिळतात, परंतु त्या योजना माहीत नाही. आता नवीन नियम आलेला की रेश रेशनधारकांना नऊ हज नऊ हजार रुपये नऊ हजार रुपये मिळणार आहे, त्यांना दुकानात जायचं काम नाही, अशा योजना. तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना बँकेमध्ये आधार लिंक नाही अशा शेतकऱ्यांना पैसे भेटणार नाही. बँक आधार लिंक करून टाका, बँकेमध्ये जा, त्यांना विचारा आहे की नाही, नसेल तर आधार लिंक करून टाका. मित्रांनो घाई करा, ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणाचे जर लाडके बहिणीचा फॉर्म भरला नसेल तर तीस सप्टेंबरच्या आधी भरून टाका. तीस सप्टेंबर हे लास्ट डे आहे त्याच्यातले, ठीक आहे. त्याचबरोबर एक तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला तुमचं वय जर अठरा ते पंचेचाळीसच्या मध्ये असेल किंवा तुमच्या मुलाचं असेल तर त्याला चाणक्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सरकार हे बिझनेसचं ट्रेनिंग देणार आहे आणि पैसा देणार आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तोसुद्धा बघून घ्या. तर मी हेच सांगू शकतो की अठराव्या हप्ता मिळणार नाही तुम्हाला, ज्यांना आधार लिंक नाही त्यांना, म्हणून आधार लिंक करून घ्या, कारण महाराष्ट्रातले असे खूप शेतकरी त्यांना भेटला नाही. ठीक आहे, आणि आपले व्हिडिओ बघत राहत जा, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती भेटत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून व्हिडिओ मिळत राहतील माझे. ठीक आहे, माझं नाव भारत सेना, माझे शॉर्टसुद्धा बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन योजनेसोबत नवीन व्हिडिओमध्ये.